पासून मुंबईपर्यंत वंदे भारतचा शुभारंभ आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या हस्ते झालेला आहे. पंतप्रधान मोदी साहेबांचे, रेल्वे मंत्री वैष्णवजींचे आणि देवेंद्र फडणवीसचे आभार मानतो त्यांचे की त्यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नातून आज ह्या गाडीला हिरवा कंदील दाखवता आला आणि वेगवान गाडी या 9 तासामध्ये मुंबई पोचू आपण. 610 किलोमीटरचं अंतर साधारण आहे आणि आजच्या काळाची गती हीच महत्त्वाची, विकासाला गती देणं हे महत्त्वाचं आहे. विद्यमान मोदी सरकारने विकसित भारताची जी संकल्पना मांडली त्याची पूर्तता एक एक पाऊल पुढे पडत आहे आणि त्याच्यामध्ये नांदेडला मराठवाड्यात सुद्धा चांगलं स्थान मिळत आहे, ही आनंदाची बाब आहे. आणि गतीने रेल्वे, आमची इच्छा एवढीच आहे की लातूर नांदेड लातूर मार्ग, लातूर बिदर मार्गाचं काम जर लवकर पूर्ण झालं तर लातूर मार्गे मुंबईला पोहोचायला अजून वेळ कमी होईल, म्हणजे 7-1 तासामध्ये तरी मुंबई गाठता आली पाहिजे आमचा प्रयत्न. पण खूप आनंदाची बाब आहे की ही रेल्वे सुरू झाल्यामुळे आज 9 तासामध्ये आपण मुंबईत
नांदेड विमानतळ बंद आहे.
प्रश्न एका 2 महिन्यात विषय मार्गी लागेल. रनवेवर आपण तडजोड करू शकत नाही. रनवे जर ॲक्सिडेंट काही झाला, अहमदाबादच्या घटनेनंतर फार दक्षता घ्यावी लागते आहे आणि नांदेडचा रनवे खराब झाल्यामुळे बंद करावा लागत आहे, पण एका 2 महिन्यामध्ये ते सुरू होईल.